तर ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये फुले आंबेडकरांचा म्हणून जो महाराष्ट्र आपण म्हणायचो हा कुठेतरी हरवत चाललाय असं तुम्हाला वाटतं का? की एक एक विशिष्ट जातीला टार्गेट करून काही गोष्टी केल्या जात आहेत?
ते हा हरवलेलं आहेच. आणि पूर्वी एक पद्धत होती, मला अजूनही आठवत आहे की मी मला असं वाटतं त्यावेळेला कॉलेजमध्ये होतो मी, आणि एक सीमा प्रश्नावरती एक बैठक झाली होती कोल्हापूरला, आणि त्या बैठकीला मेळावा होता, मोठा मेळावा होता कोल्हापूरला झालेला, आणि त्या मेळाव्याला माननीय बाळासाहेब, शरद पवार आणि एस एम जोशी हे तिघे जण तिकडे होते. आणि मी विसरत नसेन तर मला असं वाटतं दत्ताजी नलावडे त्यावेळेला महापौर होते मुंबईचे, आणि तिथे काहीतरी त्या भाषणांमध्ये काहीतरी झालं आणि बाळासाहेबांचं भाषण झालं, नंतर शेवटी काहीतरी एस एम जोशींचं भाषण सुरू झालं आणि एस एम जोशी सरांची काहीतरी भूमिका काहीतरी बाळासाहेबांना पटली नाही, तर बाळासाहेब काहीतरी ताडकन उठले आणि बाळासाहेब निघून आले. मग आम्ही तिकडे पन्हाळ्यावरती आलो. थोड्या वेळाने शरद पवार एस एम जोशींना घेऊन पन्हाळ्यावरती आले. एखादी भूमिका पटली नाही, वाद झाला, निघून आले, परंतु परत नंतर बसले, त्याच्यावरती काही तोडगा काढला, एकमेकांशी चर्चा केली. हे जे पूर्वी जे एक रसायन होतं किंवा तो जो एक एक राजकीय उमदेपणा जो होता तो मला असं वाटतं आता नष्ट झालेला आहे. वैचारिक पण एक उमदेपणा जो होता तोही नष्ट झाला आहे. मला असं वाटतं तुम्हाला एखादी भूमिका नाही पटली तर त्या व्यक्तीला जाऊन भेटा किंवा त्यांना बोलवा, त्यांच्याशी बोलून घ्या की तुम्ही हा संदर्भ दिलाय, तुम्ही हे सांग हे लिहिलंय किंवा हे तुम्ही बोलताय, हे कशावरनं बोलताय, समजून तर घ्या. पण कुठचीही गोष्ट एकमेकांना समजून न घेता एक परस्पर टोकाच्या भूमिका घ्यायच्या, जातीय भूमिका घ्यायच्या, याला काय ह्याचा शेवटच नाहीये. की दुपारचा एकत्र डबा खाणारे लोक, मित्र एकमेकांकडे जाता जातीने पाहायला लागले की तुझी जात कुठची आणि ह्याची जात कुठची आणि त्याची जात कुठची. आणि इतकं घाणेरडं राज राजकारण किंवा अशा घाणेरडा प्रकार आजपर्यंत कधी महाराष्ट्रात नव्हता. खरं तर महाराष्ट्राने या देशाचं प्रबोधन केलं, त्या महाराष्ट्र हा इतका चिखलात रुतत चाललेला आहे, दुर्दैवाची गोष्ट आहे. म्हणजे हे मराठ्यांचे, हे माळ्यांचे, हे ब्राह्मणांचे, हे यांचे, असं कसं करून चालेल? आणि त्या त्या लोकांवरती कोणी लिहायचं आता तेही ठरवायचं का? मग ह्या महापुरुषावरती त्याच जातीतल्या माणसाने लिहिलं पाहिजे, ह्या महापुरुषावरती त्याच जातीतल्या माणसाने लिहिलं पाहिजे, असं थोडी आहे. मग मला असं वाटतं मी बाबासाहेब आंबेडकरांवरचं वाचलेलं अप्रतिम पुस्तक हे धनंजयराव किरांचं आहे. बाबासाहेब आंबेडकर ज्यावेळेला गेले त्यावेळेला तिथे भाषणाचा मान, की गेल्यानंतर तिथे भाषण कोणी करावं याचा मान हा आचार्य अत्रेंना मिळाला होता. म्हणजे आचार्य अत्रेंनी भाषण केलेलं आहे.
या प्रकारची एक ज्याला एकोपा या महाराष्ट्रामध्ये होता, आज आपण काही काही राजकीय पक्षांनी तो घालून टाकला फक्त तुमची मतं मिळवण्यासाठी, तुम्हाला उद्योग नाहीत म्हणून. आपलं राज्य टिकवण्यासाठी, आपली सत्ता टिकवण्यासाठी आपण चुकीचे पायंडे या देशामध्ये पाडतोय का, की ज्याचा परिणाम, ज्याचा फटका पुढच्या येणाऱ्या अनेक पिढ्यांना बसेल?